खोंड मोठं केलं ना आज ते शर्यतीमध्ये धावतं, गट पास करतं, भविष्यात त्याला सुद्धा यश येईल. आमचे मित्र मांगडेवाडीचे मांगडे तात्या, त्यांचा सुंदर असा नावाप्रमाणे सुंदर बैल आहे, त्याला बॉस म्हणतात, सप्त हिंदकेसरी.
आणि युवा पिढीला एक माझं सांगणं राहील की पहिले उद्योगधंदे करा, उद्योगधंद्यातनं
ज्यावेळेला बघत होतो त्यावेळेला एक सुंदर आणि भारत ही जोडी खूप महाराष्ट्रामध्ये फेमस जोडी.
गटपास झाला आज म्हणून मला आणलंय.
आपला ऐकाय का सुभाषरावने अगोदर सांगितलं, आपला परका लांबचा म्हणायचं
हा हा बोलतो नाही आणा इकडे.
नाही का मागणंच काढायला होताय.
नाही नाही इकडे नाही तर नुसतं काड्या करायच्या आणि कुणाचं काय करायचं, काड्या करणाऱ्याला म्हणावं, स्वतः कमेंट करणाराला एकच माझं आव्हान आहे की त्या बैल कसा पोहतो, कुणाचा किती पोहतोय हे बघण्यापेक्षा स्वतः घे, त्याला किती कष्ट करावं लागतं.
चांगलं बोला.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी सोमेश्वर नगर या ठिकाणी आणि या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. आणि तुम्ही माझ्या समोर पाहू शकतायच, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आहे. आणि इकडे तुम्हाला थोडासा धक्का देतोय, तुम्ही पाहू शकता कोण आहे.
नमस्कार.
नमस्ते, रामभाऊ आलेत. रामभाऊ, काय आज तुम्ही मैदानात कसं?
आम्हाला पण बैलगाडी बघण्याचा खूप छंद आहे.
हां,
आपल्या व्यवसायातून खरं तर हे शेतकऱ्यांचं गोधन
हं.
आणि त्यांनी ते केलेली जपणूक, पालनपोषण, त्याचबरोबर शर्यतीसाठी किती कस लागतो हे बघण्याचा आम्हाला पहिल्यापासूनच छंद आहे.
हं. हं.
त्यामुळं सुभाषराव, संजू शेठ खलाटे आम्ही ठरवलं की आज बैलगाडा मैदानात जायचं.
हं.
आणि आज आमचा छोट्या बाई पण आहे, छोट्या बाईला पण हा बैलगाडीचा खूप छंद आहे.
हं.
त्यांनी सुद्धा एक घरचं खोंड मोठं केलं ना आज ते शर्यतीमध्ये धावतं, गट पास करतं, भविष्यात त्याला सुद्धा यश येईल.
हं.
आमचे मित्र मांगडेवाडीचे मांगडे तात्या, त्यांचा सुंदर असा नावाप्रमाणे सुंदर बैल आहे, त्याला बॉस म्हणतात, सप्त हिंदकेसरी.
हं.
अक्षरशः तात्याने आम्हाला माहिती दिली की एक चांगला पैलवान इतकं दूध पिणार नाही, असा देशी गायचं दूध 8 लिटर दूध त्याचा खुराक आहे.
हं.
इतकी बाळाला जेवढा जीव लावणार नाही तेवढं आपल्या प्राण्यांना जीव लावला जातो. असं हे आमचे मित्र मांगडे तात्यांचा हा सुंदर असा बैल, सुंदर बैलाच या ठिकाणी म्हणलं भेट घ्यावी आणि तात्यांना शुभेच्छा द्यावं. तात्या, हे आपण गोधन तुम्ही जपलेलं आहे, हे करत असताना सुरक्षितता फार महत्त्वाची आहे, तुम्ही काळजी घेत चला. आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शौकीनांना तुम्ही एक काय संदेश द्याल या निमित्ताने?
सगळ्यांना एक चांगला संदेश म्हणजे एकच आहे की बैलगाडी शौक करत असताना स्वतःचा पहिला विचार केला पाहिजे, नंतर तो शौक केला पाहिजे. हा शौक करताना एवढं सोपं नाही आहे. युवा पिढी आहे सगळी इथं तुमच्यासमोर माझ्यासमोर उभी. स्वतःचं करिअर पहिलं बघितलं पाहिजे, त्याच्यानंतर बैलगाडी क्षेत्र बघितलं पाहिजे. बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण करत असतो, आता गेले 20 वर्ष झालं आम्ही हे करतो, मग आम्ही परिपक्व आहे या क्षेत्रामध्ये. आणि या युवा पिढीला एक माझं सांगणं राहील की पहिले उद्योगधंदे करा, उद्योगधंद्यातनं मोठं व्हा आणि नंतर हा शौक करा. 100% करा, कारण ह्याचा नाद करा, टेबल व्हा आणि मग नाद करा.
बरोबर, नाद करा पण अगोदर स्टेबल व्हा. वा वा. सुभाषराव काय सांगाल? तुम्हाला पण लय छंद आहे. सुभाषरावनी सुद्धा एक चांगली सुंदर बैल जोडी जपली होती.
जपली होती.
काय ती करावं लागतं, काय भानगडी असतात ते आम्ही स्वतः बघितलेलं आहे. मी स्वतः झेंडा टाकाय असायचो आणि माझी एकदा टू व्हीलर बैलजोडीनं फरफटत नेली. बैलगाडीमुळं माझ्या टू व्हीलरचा सत्यानाश झालता. हा अनुभव माझ्या पाठीशी आहे. सुभाषराव काय सांगाल?
खरं तर आपल्याला मैदाना शूटिंगच्या निमित्तानं मैदानावर येता येत नव्हतं, परंतु ज्यावेळेपासून मी यूट्यूब बघायचो, यूट्यूब चॅनलला बैलगाडी शर्यत बघायचो, मला जेव्हा मोकळा वेळ असतो तेव्हा मी यूट्यूब चॅनल बघत असतो आणि ज्यावेळेला बघत होतो त्यावेळेला एक सुंदर आणि भारत ही जोडी खूप महाराष्ट्रामध्ये फेमस जोडी होती. आणि त्या दिवसापासून एक असं स्वप्न होतं की बाबा आपल्याला सुंदरला भेटलं पाहिजे. आणि योगायोगाने आज सोमेश्वरचं मैदान होतं, मग सोमेश्वरच्या मैदानावर आल्यानंतर समजलं की तो सुंदर पण बैल आलाय. तर मग आल्यानंतर तात्यांना भेटलो आणि एक आनंद असा झाला की जे आपण स्वप्न बघत होतो की सुंदरला एकदा भेटायचं, तर ते आज खरंच तात्या सोमेश्वरच्या या पुण्यनगरीमध्ये आल्यानंतर सुंदरला पाहिल्यानंतर जो काय सुंदर तुम्ही जोपासलाय तर खरंच बघून खूप आनंद वाटला. कारण आताच रामभाऊनी ज्या पद्धतीने सांगितलं की प्रत्येक बैलगाडी मालक असेल तो आपल्या लेकराप्रमाणे बैलाला सांभाळतोय, त्याची निगा व्यवस्थित करतो, त्याचा खोराक पाणी सगळं काय व्यवस्थित करतोय. आणि खरं जर मी सुंदरचं जरी कौतुक करत असलो तर बैलगाडी शर्यतीमध्ये पहिल्या गटातल्या पहिल्या फाटीपासून ते शेवटच्या गटातल्या शेवटच्या फाटीपर्यंत जेवढी काही बैल पाळतात तेवढे सगळे बैल ही आमच्या दृष्टीनं त्यांच्यावरती आम्ही प्रेम करतो आणि त्यांना आम्ही फॅन समजतो. जरी आम्ही महाराष्ट्रावर फॅन म्हणून वावरत असलो तरी ते सुद्धा बैल आमच्यासाठी फॅन आहेत. तर सर्वच बैलगाडी मालकांना आमच्या चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि सांगायचं झालं तर खरं शर्यतीचं आम्हाला तात्या एवढं वेड नव्हतं, पण ह्या माणसाने सगळ्यात जास्त आम्हाला वेड लावलं आणि त्याच्यामुळे आम्हाला बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणी यावं लागतं.
संजीवने
या
की आपला बैल गटपास झाला आज म्हणून मला आणलंय.
आपला ऐकाय का, सुभाषरावने अगोदर सांगितलं आपला परका लांबचा म्हणायचा नाही, कारण प्रत्येक शेतकरी बैलगाडा शरदवाले आपल्या लेकरापाने प्रमाणे बैल जपतात.
हा हा मग आमचा सगळ्यांचा.
हारलं तरी वारंवार ते प्रयत्न करत असतात.
हार के बाद जीत आहे असं म्हटलं जातं, तर खरंच सर्वच बैलगाड्या बैलांना पोसणाऱ्या शेतकऱ्यांचं त्याचबरोबर शौकीनांचं खरं तर मनापासून कौतुक केलं पाहिजे, कारण हा छंद जोपासण्याचं काम ते करतायत. हे करत असताना आपली सुरक्षितता, आर्थिक स्थैर्य हे महत्त्वाचं आहे. तात्या, तुम्ही खूप संदेश तरुण मुलांना दिलेला आहे. निश्चितपणे याच्यामध्ये सुरक्षितता, आपलं आर्थिक स्थैर्य हे सगळं जपणं गरजेचं आहे. निश्चितपणे आपण या चांगल्या बैलगाड्या मालकाला, चांगल्या बैलाला भेटण्याचा योग आला. महाराष्ट्रातील मथुर असेल, आपला बकासूर असेल, अशी नाव कमावणारी जरी बैल असली तरी त्यांना पालनपोषण करणारे इतरही शेतकरी आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या बैलांना जोपासण्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. निश्चितपणे सर्वांनाच आपल्या या बैलगाड्या क्षेत्रावर प्रेम करणाऱ्यांना या बैलगाड्या शर्यतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आता अजून कोण बोलणार आहे का?
संजू बोल.
बोलतेल का?
बोलतो नाही इकडे.
नाही का मागणंच काढायला होता?
नाही नाही, इकडे.
चांगलं बोला. महाराष्ट्राला माहिती आहे पडद्यामागे तुम्ही नेहमीच वाईट बोलता, तसं चांगलं बोला काय.
पण त्यासाठी महत्वाचं म्हणजे ह्या क्षेत्रात स्वतःचा बैल घेऊन पळायचं असतं, इतर म्हणायचं नसतं काड्या करायच्या आणि कुणाचं काय करायचं. काड्या करणाऱ्याला म्हणावं, स्वतः कमेंट करणाऱ्याला एकच माझं आव्हान आहे की त्या बैल कसा पोहतो, कुणाचा किती पोहतोय हे बघण्यापेक्षा स्वतः घे, त्याला किती कष्ट करावं लागतात, त्याला काय काय करावं लागतं आणि मग किती खडतर प्रवासातनं एक नंबर होतो किंवा गोलालाच पात्र होतो, ते अनुभव घे आणि नंतर काड्या कर.
अगदी बरोबर आहे, हे वास्तव आहे संजू शेठचं. कारण बरीच लोक आपल्याला माहीत नसताना हे यूट्यूब हे खुलं माध्यम आहे, कमेंट करायची, त्यामुळं उत्साह राहत नाही. म्हणजे असं वाटतं एवढं आम्ही कष्ट करतोय, मग असे लोक कमेंट करतात. तर त्यांना संजू शेठनी शेलक्या शब्दात सांगितलेलं आहे, परंतु संजू शेठ असं करत असताना आपली सुरक्षितता पुन्हा एकदा महत्त्वाची आहे. बघत राहा chandal chaukadi chya karamati आणि बैलगाडा शर्यत.
आणि आपल्या चॅनलच्या द्वारे एक असं आव्हान करेन, जे काय रसिक माबाप किंवा बैलगाडा शौकीन ते बैलगाडी बघायला येत असतात, तर पहिली फाटी ते शेवटची फाटी असते, तर त्या दरम्यान काही प्रेक्षक बघण्यासाठी आलेले असतात, ते उभे असतात. एक आहे की एवढा कष्टाने किंवा खर्च करून बैलगाडी मालक तिथपर्यंत आलेले असतात, बैलाला आपल्या अडथळा होऊ नये, शर्यतीच्या बैलाला अडथळा होऊ नये अशा ठिकाणी आपण बघा, शर्यतीचा आनंद घ्या, फक्त त्या मुख्य चित्रपांना अडथळा निर्माण करू नका, एवढंच मी आपल्याद्वारे आवाहन करतोय.
आणि बऱ्याच वेळा असं होतं आयोजकांकडून त्यांचे काही स्वयंसेवक असतात, आसोड आपटण्याचं काम करत असतात, त्यांचा एकच हेतू असतो की तुमचा अपघात होऊ नये.
तिथं काय त्यांची आणि तुमची काय दुश्मनी नसते. मैदान संपलं की तुम्ही तुमच्या घरी, ते त्यांच्या घरी. पाय दुखत, पाय तेलान चोळून घ्यावं लागत असतील, इतकं त्यांना कष्ट पडतं. पण आपल्याला असं वाटतं की हे असे झाले का मैदान भरवणं सोपं नाही. त्याचं पावित्र्य राखणं, सुरक्षित घेणं, काळजी घेणं हे पण महत्त्वाचं आहे. कोणतीच गोष्ट सोपी नाही. जसं की वेबसिरीज करताना पण पडद्यामागं आम्हाला बरेच कष्ट करावं लागतं. बैलगाडी शर्यत आयोजकांना फार कष्ट करावं लागतं, बैल पळवणाऱ्यांना पण कष्ट करावं लागतं. तिथं सांभाळावं लागतो, इथं आणावं लागतो, 10-5 पोरं सांभाळावं लागतात. पोरं सांभाळावं लागतात म्हणजे त्यांची जपणूक करावं लागते, त्यांचा खर्च द्यावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपली सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. बघत राहा.
अजून एक दोन प्रश्न आहेत तुम्हाला.
अजून आहेतच का?
मागं खंडोबाच्या वाडीच्या मैदानामध्ये तुमचं वेब सिरीजचं शूटिंग झालं, त्यानंतर तुम्ही आम्हाला अगोदर एक मुलाखतही दिली आणि मुलाखत दिल्यानंतर आम्ही त्यावेळेस पाहिलं शूटिंग करत असताना तुम्हाला मास्क लावून फिरावं लागत होतं ही, पण आज एवढं फ्री कसं काय सगळे?
हां, नाही नाही, ह्याला कारणीभूत सुभाषराव आहेत. सुभाषराव म्हणले तोंड बांधलं तरी पुकारणारच आहेत, तोंड सोडलं तरी पुकारणारच आहेत, हे आलेत ते आलेत. मग ज्यांच्या जीवावर आम्ही आहे त्यांच्यापासून लांब का पळायचं?
मग ह्यांनी तोंड बांधलं तर आम्ही काय करायचं?
मग हां, मग त्याच्यामुळं चला लोकांमुळंच आपण असतो आणि इतकं प्रेम लोक करत असताना त्यांच्यापासून लांब का पळायचं?
आम्हाला ओळखणारच.
आणि सुभाषराव कुठे?
बाळासाहेब सुभाषराव आहेत की बाळासाहेब कीर्तनाला गेलेले आहेत. आणि ते जरी अट्टल बेवड्याची भूमिका करत असले तर कीर्तनाच्या माध्यमातून समाजसेवा आणि आर्थिक नियोजन करण्यासाठी हे सगळं ज्याला त्याला आपापला खटाटोप करावा लागतो.
आता किती सबस्क्रायबर झाले टोटल?
आपले 22,22,000 आणि त्याच्या प्लस असे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि 99 कोटी व्ह्यूज झालेले आहेत. लवकरच एवढ्या 8-10 दिवसामध्ये अगदी गणपतीमध्ये आपल्याला गुड न्यूज ऐकायला मिळेल. 100 कोटी व्ह्यूज chandal chaukadi chya karamati या वेबसिरीजचं होत आहेत. हे सगळं झालं शक्य ते रसिक मायबापांमुळे झाले. धन्यवाद. बघत राहा chandal chaukadi chya karamati.
करामती.
धन्यवाद.